बघा किती छान झाली आहे आपली खीर, घट्ट आणि मलाईदार अशी. जितकी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे खिरीची तेवढी या खिरीची कन्सिस्टन्सी आहे, नाही घट्ट ना पातळ. चला नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आता पितृपंधरवडा सुरू आहे. या खास दिवशी आपण पितरांना श्रद्धांजली अर्पण करतो. अशा वेळी साधे, शुद्ध आणि झटपट होणारे पदार्थ बनवण्याला खूप महत्त्व असतं. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम अशी भाताची खीर. चला तर मग लगेच सुरुवात करूया. यासाठी पहिले तर माझ्या किचनमध्ये जायला हवे. या खिरीसाठी लागणारे साहित्य आपल्या घरामधलेच आहे. यासाठी मी हे 2 टेबलस्पून चिन्नोर तांदूळ घेतले आहे. तुमच्याकडे जे असेल ते तांदूळ तुम्ही घेऊ शकता. तांदूळ जर सुवासिक असेल तर खूप छान. अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले. तांदूळ स्वच्छ धुवून 5 मिनिटे भिजवून घ्या. कढईत 1 चमचा तुपामध्ये हे तांदूळ भाजायला घ्या. छान खरपूस तांदूळ भाजून घ्यायचा. एक गोष्ट तुम्हाला सांगते, तुम्ही साधा आपला तांदूळाचा भात जो वरणाबरोबर करतो तसा भात घेतला तरी खीर चांगली लागते. तांदूळ खरपूस भाजल्या गेलेत. आता यामध्ये 2 टेबलस्पून खोबऱ्याचा किस घालायचा. न परतता सुद्धा साधा भाताची सुद्धा ही खीर खूप छान होते. किस 2 मिनिटे परतून घ्यायचा. तांदळाच्या उष्णतेमध्येच गॅस बंद केला तरी चालेल. तांदळाच्या उष्णतेमध्येच हा किस भाजला जातो. कुकरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ काढून घ्यायचे. अर्धा कप पाणी घालून कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ आपण. 3 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद केला. थंड झाल्यानंतर हा भात बाहेर काढू. अशा प्रकारे हा भात शिजवून घेतला आहे. थंड झाल्यावर हा भात मिक्सरच्या भांड्यात काढायचा.
पाणी किंवा दूध घालून वाटून घ्यायचा. रवाळ पेस्ट करून घ्यायची भाताची. हे बघा, छान क्रीमी रवाळ पेस्ट तयार झाली आहे. कढईमध्ये ही भाताची पेस्ट काढून घ्या. यामध्ये गरम दूध घालायचं. दूध गरमच घाला म्हणजे याच्या गुठळ्या, भाताच्या गुठळ्या होणार नाही आणि दुधामध्ये भात एकजीव होऊन जाईल. बघा, लगेच एकजीव झाला ना भात. आता ही पातळ दिसत असली खीर तरीही ही खूप घट्ट होते, कारण भातामध्ये स्टार्च खूप असतो, त्यामुळे ती लवकरच घट्ट होते. म्हणून खीर थोडी पातळ ठेवा, नाहीतर एकदम भाताच्या गड्यासारखी खीर तयार होते. त्यामुळे एवढी कन्सिस्टन्सी खूप आहे खिरीची. थंड झाल्यावर ही खूप पातळ होते, घट्ट होते. आता यामध्ये 2 चमचे साखर घालू. 2 टेबलस्पून साखर घेतली आहे. तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. भातातील स्टार्चमुळे ही खीर क्रीमी होते. खीर या प्रमाणातच साहित्य घेऊन करा, म्हणजे एवढी ही पातळ होते आणि थंड झाली की घट्ट येते. यामध्ये वेलची पूड घालून घेऊ. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घाला. ड्रायफ्रूट्सशिवाय खिरीला काही मजा नाही. खोबरं पण तुम्ही घालू शकता. मी थोडं खोबरं वाटताना घातलं होतं म्हणून मी आता खोबरं घालत नाही, पण तुम्ही खोबरं घाला, छान वाटते खोबऱ्याचा खीस घातल्याने. आणि आपली ही खीर झटपट आणि सोपी अशी ही खीर चवीला अप्रतिम आहे. अशी भाताची खीर तुम्ही पितृपक्षात बनवू शकता. पितृमोक्ष अमावस्येला ही खीर तुम्ही नक्की बनवा आणि सगळ्यांना बघा, नक्की आवडेल. एकदम छान आणि सोपी, लवकर होणारी ही खीर. हे बघा, आता याची कन्सिस्टन्सी एवढी घट्ट झाली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.